नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला तांदळाची खीर recipe दाखवणार आहे. तर करायलाही सोपी व तेवढीच खायलाही चविष्ट अशी झटपट बनणारी आपले ही तांदळाची खीर recipe तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग आता वेळ न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या छान अशा रेसिपीला. दोन चमचे तांदूळ मी वीस मिनटं भिजत ठेवलेलं होतं. त्यानंतर दूध टाकून बारीक असे करून घेतलेले आहे. दुधामध्ये साखर टाकून दूधही उकळून घेतलेलं आहे. तर त्यानंतर एक चमचा इथे मी वेलची पावडर टाकलेली आहे. आपण जे तांदूळ बारीक केलेलं दुधाचं पाणी आहे तर ते यामध्ये हळूहळू मिक्स करायचं, एकदम मिक्स करायचे नाही. जर एकदम टाकलं तर खाली गुटळ्या होण्याची शक्यता असते. तर पहा अशा प्रकारे भरपूर दुधामध्ये मी हे तांदळाची पेस्ट चांगली मिक्स करून घेतलेली होती व हळूहळू करून या दुधामध्ये टाकायचे आहे. गरम दुधामध्ये जर आपण ही पेस्ट टाकली तर घट्ट होते. त्यानंतर एक तडका पॅनमध्ये मी दोन चमचे तूप घेतलेले आहे. त्यामध्ये ओलं खोबरं अशा प्रकारे खिसून घेतलेलं आहे व त्याचा एक छान असा तडका करून घेणार आहोत. तर यामुळे आपल्या तांदळाच्या खिरीला चव अगदी जास्त अशी येते. तर नक्की ही ट्रिक वापरून पहा. नक्कीच हा तडका तुम्ही करून खिरीमध्ये टाकावा, खिरीची चव पहा कशा प्रकारे वाढते. त्यानंतर इथे मी तो गरम जा तडका या खिरीमध्ये टाकून छान अशी उकळून घेणार आहे. तर मी तांदूळ घेताना इंद्रायणी घेतलेला होता. तर जो वासाचा तांदूळ असतो तो कोणताही तांदूळ तुम्ही घेतला तरीही चालू शकतो. तर छान असं हलवत राहायचं. आपण जर तसंच ठेवलं तर त्याचे गुटळे तयार होतात, त्यामुळे मिक्स करतच राहायचं. उकळल्यानंतर पहा तयार झालेली आपली खाण्यासाठी मस्तपैकी अशी सुवासिक अशी तांदळाची खीर खाण्यासाठी खूप छान अशी लागते. रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.